जाता जाता जरांगेला आव्हान देतोय, इथं मीडियाच्या माध्यमातून त्यांनी त्याच्यापर्यंत पोचवावं. तू फक्त तीनच जागा महाराष्ट्रात लढव, त्याचं डिपॉझिट आम्ही देतो. एक कर्जत जामखेड, एक बारामती आणि दुसरे ठाण्याचे मुख्यमंत्र्यांच्या विरोधात. ऐका तुझ्या हिंमत, फक्त धमक्या द्यायच्या, ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट करायचं. त्यामुळं हे जे आता त्याचं काय त्याचं बोलणं असतं की मी खुटा मोडीला, मी खुटा मोडीला, मह्या नादी लागू नका, मह्या नादी लागू नका. अरे तुझ्या नादी लागलोय. ओबीसीचा बुलंद आवाज छगन भुजबळ साहेब, आमचे मार्गदर्शक प्रकाश अण्णा आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व नेते, समाजसेवक आणि आपण हजारोंच्या संख्येने आलेले ओबीसीचे आरक्षण वाचवण्यासाठी तळमळीने इथं उपस्थित असलेले सगळे ओबीसी बांधव, एकंदरीत आपण बघतो एक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे. एक अडाणी माणसाची मुजोरी चालू आहे. EWS 10% वेगळं आरक्षण असून ओबीसी मध्येच घुसायचं आणि संख्येच्या बळावर, सत्तेच्या बळावर ओबीसीना कुठंतरी आता 93-94 सालापासनं जे आरक्षण लागू झालंय त्या आरक्षणाचा घात करायचा, त्याच्यात घुसखोरी करायची, हे सगळं षडयंत्र चालू आहे. अहो आम्हाला आरक्षण मिळलंय कधी? 1955 साली मिळलं पाहिजे होतं, कालेलकर आयोग आल्यानंतर मिळलंय आम्हाला. मंडल आयोगाची केस 92-93 ला, कुठेतरी 93-94 सालापासून आम्हाला राजकीय आरक्षण मिळलं. कुठेतरी आमचा एखादा सरपंच झाला, नगरसेवक झाला तर ते तुम्हाला बघाव ना. आणि 1 जून 2004 ला तो GR आला आणि आता हे जे सगळं चाललंय ना, आता हे 57 लाख दाखले ओबीसीतनच आरक्षण पाहिजे, आरक्षण ओबीसीतनं नाही पाहिजे. ओबीसी मध्ये कुणब्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून त्या GR द्वारे, या कुणबी सर्टिफिकेट द्वारे घुसायचे. तुम्हाला 10% EWS आरक्षण आहे, 10% SEBC वेगळं दिलंय. फक्त या जरांगेची मागणी काय? नाही आम्हाला ओबीसीतलंच पाहिजे का? तर कुठंतरी आपला एखादा PSI होतोय, कुठंतरी IPS अधिकारी होतोय, कुठंतरी सरपंच होतोय, नगरसेवक होतोय, महापौर होतोय, ते तुमच्या डोळ्यामध्ये खुपतंय. कारण की सगळा विषय फिरून येतो हा सत्तेच्या इथं. आपल्याला माहिती आहे, आपल्याला रात्र थोडी सोंग फार आहेत. त्या GR मुळे आपलं आरक्षण तर आता शेवटच्या घटका मोजतंयच. अहो आपलं राजकीय आरक्षण हे कोण विकास गवळी उठतो, कोर्टात जातोय, आणि म्हणतोय ओबीसीचा इम्पेरिकल डाटा नाही आणि स्वतःला म्हणतो मी ओबीसी आहे. हा बनावट ओबीसी आहे. आणि यांनी आपलं राजकीय आरक्षणाच्या जागा माहिती किती कमी केल्या? महानगरपालिकेच्या 67 जागा कमी झाल्यात, नगर परिषदेच्या 192 जागा कमी झाल्यात महाराष्ट्रात ओबीसीच्या, नगरपंचायतीच्या 282 जागा कमी झाल्यात, जिल्हा परिषद 150 जागा कमी झाल्यात. माहितीये कोणाला? पंचायत समितीच्या 344 जागा कमी झाल्यात. आणि सर्वात महत्वाचं, ग्रामपंचायतीच्या किती जागा कमी झाल्या असतील माहिती आहे आपल्याला? 32,000 जागा कमी झाल्यात आपल्या ग्रामपंचायतीच्या. कसं काय आपण सत्तेत येणार? जर राजकीय प्रतिनिधित्व आपल्याला नसेल तर आपण आपल्या मुलांना न्याय कसा काय देणार? हे बाठिया आयोगाने आपल्या 33,000 जागा कमी केल्यात, 50% राजकीय आरक्षण संपून टाकले. अहो कशा कशासाठी लढायचंय आपल्याला? आता हा महाराज इथं आला परवा, जे ओबीसीचं आरक्षण लागू करण्यासाठी भुजबळ साहेबांनी 35-40 वर्ष घालवली, शब्बीरभाई अन्सारींनी मंडल आयोग लागू करण्यासाठी मोठी चळवळ उभारली, हा त्यांनाच बोलतो एकरीमध्ये. काल काय म्हणला जरांगे की जो नेता ज्या तालुक्यामध्ये छगन भुजबळांना घेऊन येईल त्यांना पाडा. अरे मग जरांग्या, माझं तुला म्हणणं आहे, ह्या जरांगेला जो नेता ज्या तालुक्यात घेऊन येईल त्या नेत्याला ओबीसीने पाडा. जरांग्याचे लाड जो नेता पुरवल त्याला ओबीसीने पाडा. बघू मग ओबीसीची ताकद किती आणि या जरांगेची किती, किती सहन करायचं. आता आता म्हणतोय हा एवढा शहाणा आहे, हा म्हणतोय 288 जागा लढवणार. अरे बाबा, SC ST पण जागा तूच लढवतो का? का आता ते पण दाखले पाहिजे? SC ST चे पण दाखले काढतो का? मग एकंदरीत अशिक्षित माणूस हा अख्ख्या ओबीसींना हा ललकारतोय. पण त्यांनी ललकारलं तसा म्हणलं तर माझा पिंड हा न्यायालयीन लढायचा आहे. गेल्या अनेक वर्षापासून न्यायालयामध्ये जी काही ओबीसीची बाजू आहे ती मी मांडतो. पण आता गेल्या 6-8 महिन्यामध्ये आपण बघितलं की सरकारला उपोषणाचीच भाषा कळती, सरकारला आंदोलनाचीच भाषा कळती, म्हणून आम्ही उपोषणाला बसलो. मी पुण्यात बसलो, लक्ष्मण हाके, नवनाथ आबा वडीगोद्रीत बसले आणि मग तिथं कुठंतरी ओबीसी पण काट्याच काट्यावर टक्कर देतो हे महाराष्ट्राला समजलं, सरकारला पण समजलं.
आता काल काहीतरी स्टेटमेंट आहे, काल काहीतरी स्टेटमेंट आहे की 113 आमदार पाडायचे. ही जाता जाता जरांगेला आव्हान देतोय, इथं मीडियाच्या माध्यमातून त्यांनी त्याच्यापर्यंत पोचवावं. तू फक्त तीनच जागा महाराष्ट्रात लढव, त्याचं डिपॉझिट आम्ही देतो. एक कर्जत जामखेड, एक बारामती आणि दुसरे ठाण्याचे मुख्यमंत्र्यांच्या विरोधात. ऐका तुझ्या हिंमत, फक्त धमक्या द्यायच्या, ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट करायचं. त्यामुळं हे जे आता त्याचं काय त्याचं बोलणं असतं की मी खुटा मोडीला, मी खुटा मोडीला, मह्या नादी लागू नका, मह्या नादी लागू नका. अरे तुझ्या नादी लागलोय. या सगळ्या सोयऱ्याच्या विरोधात कोर्टामध्ये केस दाखवले. हे जे दाखले ते आता 6 महिन्यामध्ये तुम्हाला शब्द देतो, हे दाखले रद्द करून दाखवणार. जाता जाता एकच सांगतोय, हार होती है जब मान लिया जाता है, हार होती है जब मान लिया जाता है, जीत तब होती है जब ठान लिया जाता है. आणि हे आपण आता ठाणून देऊ आणि ओबीसीचं आरक्षण आणि ओबीसीला न्याय द्यायचा आपण प्रयत्न करू. भुजबळ साहेब आहेत, प्रकाश अण्णा आहेत, यांच्या नेतृत्वामध्ये आपण ओबीसीचा हा आपला डंका वाजवू. धन्यवाद. जय ओबीसी, जय भीम.